Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. माननीय श्री अविनाश काका दिनकरराव पाटील यांची स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक हॉटेल पृथ्वीराज, पवार पेट्रोलियम तसेच पवार फार्म्स आणि समस्त ग्रामस्थ चितळी. विट्याच्या राजकीय पटलावर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. विट्यातील भारतीय जनता पार्टीत आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठकी संपन्न झाल्या आहेत. माजी नगरसेवक अनिल म बाबर यांच्या गटाने पाटील गटासोबत जाण्याचा निर्णय जवळजवळ निश्चित केला आहे. काल गुरुवारी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत भाजपच्या जुन्या गटाने पाटील गटासोबत जाण्याची भूमिका मांडली आहे. आमदार बाबर गटाशी एकनिष्ठ असणारा मोठा गट पाटील गटासोबत जाण्याच्या तयारीत आलाय. या मोठ्या घडामोडीमुळे पाटील गटासाठी अच्छे दिन येण्यास सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पक्षात नुकताच प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील आणि विट्यातील भाजपचे माजी नगरसेवक अनिल म बाबर यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये एकत्रित येऊन नुकत्याच काही गोष्टी उघड केल्या होत्या. वैभव पाटील आणि अनिल म बाबर हे दोघे अचानक एकत्र आल्याने राजकीय पटलावर विविध चर्चांना उधाण आले. अनिल म बाबर हे भाजपचे मूळ नेते आहेत, तर वैभव पाटील यांनी भाजपमध्ये नव्याने प्रवेश केला आहे. परंतु भाजप पक्षाची ध्येय धोरणे आणि मूळ कार्यपद्धतीचा विचार केला तर भाजप हा शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळखला जातो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीत राहून पक्षाच्या धोरणांविरुद्ध जाणे हे कार्यकर्त्यांसाठी जवळजवळ अशक्य आहे.
त्यामुळे VITA शहरातील जुने भाजप आणि नवीन भाजप अशी परिस्थिती भारतीय जनता पक्षात फार काळ राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या धोरणाच्या विरोधात न जाता भविष्यात जुनी नवी भाजप एकत्र येण्याचे संकेत असताना माजी नगरसेवक अनिल म बाबर त्यांच्या कार्यकर्त्यांची काल गुरुवारी बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. या बैठकीत अनिल म बाबर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेल्या पाटील गटासोबत जाण्याचे जवळजवळ निश्चित केले आहे. आमदार बाबर गटाशी एकनिष्ठ असणारा हा मोठा गट पाटील गटासोबत जाण्याच्या तयारीत आहे. या मोठ्या घडामोडीमुळे भाजपमध्ये येताच पाटील गटासाठी अच्छे दिन येण्यास सुरुवात झाल्याची चर्चा VITA शहरात सुरू आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, VITA.
Geo Marathi, ते धडक ते धडक.